श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमाच्या क्रीडारंग या मालेमध्ये मी रेडिओ मैत्रिणी कश्मिरा सावंत आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, खेळ आणि खेळाच्या निमित्ताने होणारा व्यायाम यांचं आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण हा व्यायाम शारीरिक स्वास्थ्यासाठी जितका आवश्यक आहे तितकाच तो मानसिक तंदुरुस्तीसाठी सुद्धा आवश्यक आहे. खेळामुळे एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व घडू शकतं, एखाद्याचा आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. नेतृत्व, कौशल्य, निष्ठा हे जे गुण आहेत हे खेळांमधूनच वाढीला लागतात आणि म्हणूनच क्रीडारंग या मालिकेच्या माध्यमातून खेळ आणि खेळासंबंधित असलेल्या व्यक्तींशी आपली ओळख करून देण्याचा आमचा प्रयत्न असतो. आजच्या या भागात राष्ट्रीय स्तरावर आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारी धावपटू खुशी हसे आज आपल्या स्टुडिओमध्ये आली आहे. तिच्याशी छान गप्पा मारूया आणि जाणून घेऊया तिच्या या प्रवासाविषयी. नमस्कार खुशी.
नमस्कार.
तुझं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सुरुवातीला तुझ्याविषयी आम्हाला थोडं जाणून घ्यायला आवडेल. तू मूळची नक्की कुठली आहेस आणि तुझं शालेय शिक्षण कुठे झालंय आणि सध्या तू काय करतेस याबद्दल आम्हाला सांग.
मी मूळची अहमदनगरची, संगमनेर तालुका. माझं पहिली ते 12वी शिक्षण तिकडेच झालं आणि त्याच्यानंतर मग डेरवणला प्रॅक्टिस करते. सो मग इकडे मी चिपळूणलाच कॉलेज करते.
मला सांग, तू या ॲथलेटिक क्षेत्राकडे कशी आलीस?
पहिले आमच्या स्कूलमध्ये ॲन्युअल स्पोर्ट्स मीट्स होता, तेव्हा मग मी ट्रॅक अँड फील्ड इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट केलेलं. ते आमचे स्कूलचे स्पोर्ट टीचर ते बोलले की तू चांगली धावू शकती आणि ते बोलले की माझे मित्र आहेत एक देवीदास सर म्हणून, तर त्यांच्याकडे तू जा, ते तुला चांगले गाईड करतील.
अच्छा.
त्याच्यानंतर मग तिकडे त्यांच्याकडे ट्रेनिंग केली. मग नंतर आम्ही डेरवणला आलो, ते डेरवण युथ गेम्ससाठी.
हां.
फक्त आम्ही एक बघण्यासाठी आणि एन्जॉयमेंट म्हणून आलेलो. पण मग नंतर इकडे आमचे देवीदास सरांचे मित्र अविनाश सर, तर ते बोलले की बघू मी 2-3 दिवस ट्रेनिंग घेतो, चांगली धावली तर घेतो मी टीममध्ये आमच्या. तर मग मी ट्रेनिंग केली अविनाश सरांकडे 2-3 दिवस. त्याच्यानंतर मग मी धावली, तर सगळं त्यांना आवडलं सरांना वगैरे पण. तर आमचे देवीदास सर बोलले की तू ह्यांच्याकडे ये ट्रेनिंगला. मग घरच्यांशी सुद्धा बोलले आणि मग अविनाश सरांनी पण मला बोलले की हां तू ये, चांगली करेल असं.
अच्छा, म्हणजे तू अहमदनगरवरून चिपळूणला खास प्रॅक्टिससाठी आलीस.
प्रॅक्टिससाठी आले मी.
अच्छा, फक्त सरावासाठी तू घरापासून इतक्या लांब राहतेस. कौतुक आहे तुझं खरंच.
मग आता तू डेरवणला कोणत्या अकॅडमीमध्ये शिकतेस?
मी आत्ता अविनाश पवार कोच आहेत माझे, ते मला गाईड करता आणि मी SVJ city sports complex आहे तिकडे मी ट्रेनिंग करते आत्ता.
अच्छा, म्हणजे श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्ट.
हो, तिकडे ट्रेनिंग करते.
तिथे तू शिकतेस.
हो.
थोडंसं आम्हाला या ट्रस्टविषयी सांगशील का, की तू इतक्या लांब फक्त सरावासाठी आणि शिकण्यासाठी आलीस, तर मग तुझा अनुभव कसा आहे या ट्रस्ट सोबतचा?
माझा अनुभव तर इकडे सगळं मस्त आहे, वातावरण पण मस्त आहे, तिथली डिसिप्लिन, क्लीनलीनेस, ट्रॅक वगैरे पण सगळं मस्त आहे. आम्हाला स्विमिंगला पण भेटतं जायला. पराटकर सर आहे तिकडे मॅनेजर. पराटकर सर पण आम्हाला कधी काही बोलत नाही, ते पण एकदम हां तुम्हाला पाहिजे ते यूज करा वगैरे, काही इन्स्ट्रुमेंट्स पाहिजे असेल, जिम पण प्रोव्हाइड करता आम्हाला, स्विमिंग पण प्रोव्हाइड करता, सगळं ते म्हणजे हे करता आम्हाला.
अच्छा.
आम्हाला हॉस्टेल्स वगैरे पण त्यांचेच आहेत. तिथेच आतमध्ये ट्रॅकपासून ऑलमोस्ट 100 मीटरवरतीच आम्ही राहतो हॉस्टेलमध्ये, सगळं जवळच आहे तिकडे.
ओके. खुशी, आता मला तुझा दिनक्रम जाणून घ्यायला आवडेल, कारण ॲथलेट म्हटलं की पहाटे लवकर उठणं, वर्कआउट करणं, म्हणजे व्यायामाला जास्तीत जास्त वेळ देणं आलंच, आणि याबरोबरच कोणत्याही खेळाडूसाठी त्याचं वजन नियंत्रित असणं, त्याच्या श्वासावर नियंत्रण असणं, या खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात. मग हे सगळं साध्य करण्यासाठी तू काही वेगळा व्यायाम करतेस का? किंवा याला जोडूनच तुला मी आता असा प्रश्न विचारते की या क्षेत्रात येण्यापूर्वी तुझा जो आहार होता त्यात तू काही बदल केलास का?
पहिले तर जेव्हा मी स्पोर्ट्स करायची नाही तेव्हा मी बाहेरचं फास्ट फूड भरपूर खायचे, पिझ्झा खा, बर्गर खा, हे खा, ते खा.
हां.
जेव्हा मी स्पोर्ट्स स्टार्ट केलं तेव्हा मग ते त्रास द्यायला लागलं फास्ट फूड खाल्ल्यावरती, ब्रिदिंगला थोडासा प्रॉब्लेम यायला लागला.
बरोबर. बरोबर, बरोबर.
मग त्याच्यामुळं मग ते सगळं बंद करायला लागलं मला.
हं.
कधीतरी खातो फक्त आम्ही, नाही आम्ही फास्ट फूड पण खात नाही.
हं.
मग आमचं सगळं ज्यात प्रोटीन, विटॅमिन्स वगैरे जे आमच्या बॉडीला एनर्जी देईल तो डाएट करत असतो आम्ही, जसं की नॉनव्हेज, एग्ज वगैरे, फ्रूट्स, ड्राय फ्रूट्स आणि सगळ्या व्हेजिटेबल्स वगैरे सगळं हेच खातो.
हं. हं.
बाहेरचं आम्ही जास्त काही खात नाही.
अच्छा.
आमची डेली वर्कआउटचं रुटीन, सकाळी आम्ही ऑलमोस्ट 5पर्यंत उठतो.
हं.
रिपोर्टिंग असेल आमची तशी वर्कआउटची, सर रिपोर्टिंग देता आधीच्या दिवशी, उद्या ह्या या टायमिंगला वर्कआउटला यायचं सगळ्यांनी. वर्कआउटच्या आधी अर्धा एक तास उठतो आम्ही, सगळं आमचं फ्रेश वगैरे होतो, सगळं मेडिटेशन वगैरे करतो आणि वर्कआउटला जातो.
हं.
वर्कआउट ऑलमोस्ट 2 to 3 आवर्सचा असतो. सकाळी 5ला गेला की 7, 7:30पर्यंत आम्ही फ्री होतो. 7:30, 8 पण होता कधी कधी फ्री होतो. वर्कआउट केला की डाएट करायचा, थोडी रेस्ट घ्यायची, नंतर जेवण केलं की मग स्टडी करायचा, कारण की स्टडी नाही केला तर एज्युकेशनला प्रॉब्लेम देईल.
हं. बरोबर.
मग स्टडी पण करायचा, त्याच्यानंतर परत स्टडी वगैरे थोडासा इकडे तिकडे टाइमपास झाला की तोपर्यंत परत प्रॅक्टिसचा टाईम येतो.
हं. हां.
प्रॅक्टिस झाली की डाएट करायचा, परत अर्धा एक तास इकडे तिकडे गेला की परत जेवण, जेवण झालं की मी परत रेस्ट, झोपायचं.
अच्छा.
आणि कुठल्याही गोष्टीचा आपण सराव करत असतो तर त्या सरावामध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं असतं. या सरावात खंड पडला तर मग एक पाऊल मागे आल्यासारखं होतं आणि पुन्हा मग जेव्हा आपण सुरुवात करायला जातो तेव्हा मग असंख्य अडचणी समोर येऊन उभ्या राहतात. तर त्याविषयी तू काय सांगशील?
आता मला 5-6 वर्ष झाले मी प्रॅक्टिस वगैरे करते, पण मग असं कधी कधी कोणाचं लग्न आलं किंवा मग कुठे ट्रॅव्हलिंग झाली तर मग प्रॅक्टिस बुडते, तर मग परत ती करायला पुन्हा सुरू करायला भरपूर प्रॉब्लेम येतो, त्रास होतो परत तेवढा की प्रॅक्टिसच बंद असते. एक वीक झाला, कधी कधी 2 वीक प्रॅक्टिस झाली की परत तेवढी करायला परत पुढचे 1-2 वीक ते कवर करण्यातच जातं.
बरोबर. मघाशी तू म्हणालीस की तुझं शिक्षण अजूनही सुरू आहे. तुझं शिक्षण आणि तुझा धावण्याचा सराव या दोन्ही गोष्टी तू कशा जमवून आणतेस? म्हणजे मला काय म्हणायचं आहे की 10वीच्या आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा या पालकांच्या दृष्टीने आणि मुलांच्याही दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या परीक्षा आहेत, कारण अर्थातच त्यावरच मुलांच्या भविष्याचा डोलारा उभा असतो, त्या परीक्षांमधून मिळणाऱ्या मार्कांवर. तर या 2 वर्षांमध्ये मुलांना असं सांगितलं जातं की तुम्ही फक्त आत्ता अभ्यास करा, इतर कोणतीही गोष्ट तुम्ही आत्ता करू नका, फक्त आणि फक्त तुमचं लक्ष अभ्यासावरच केंद्रित करा. हवं तर पुढच्या वर्षी पुन्हा तुझी जी आवड आहे ती तू जोपासायला सुरुवात कर, पण आत्ता तू फक्त अभ्यास कर असं मुलांना सांगितलं जातं. तर तुझ्या 10वी किंवा 12वीच्या परीक्षांच्या वेळेला किंवा इतर कुठल्याही महत्त्वाच्या परीक्षेच्या वेळेला तुझ्या बाबतीत काय घडलं हे जाणून घ्यायला मला नक्की आवडेल.
10वीला तर खरं सांगायला तर लॉकडाऊनच होतं. <laughs> 10th कोरोनामध्ये पास झालेलं, तेव्हा मला 84 होते, कारण की ते 9च्या बेसिसवरती दिलेले 84% होते.
वा.
त्याच्यानंतर मी इकडे प्रॅक्टिसला आलेली, सो मग कॉलेज माझं अहमदनगरला होतं आणि मी प्रॅक्टिस इकडे करायची.
हं.
तर मग मी कधी कॉलेजला गेली नाही, फक्त मी प्रॅक्टिकल आणि एक्झाम असेल तेव्हाच मी कॉलेजला जायची.
हं.
आणि घरच्यांनी कधी असं बर्डन नाही आणलं की तुला एवढेच मार्क्स पाड, तेवढेच मार्क्स पाड.
हं.
मी फक्त पेपरच्या जेव्हा प्रॅक्टिकल सुरू झाले 12चे तेव्हा मी घरी गेलेली, रात्रभर स्टडी करायचा, दुसऱ्या दिवशी सकाळी पेपर द्यायला जायचा, हाच माझा रुटीन होता.
हं.
तर पेपर वगैरे सगळे झाले, तर आपण म्हणतो ना घरचे प्रेशर देता की आणता की हा तुम्ही स्टडीज करा, हेच करा, ते करा.
हं.
माझे घरचे असे कधी बोललेच नाही. ज्या दिवशी रिझल्ट होता मला एवढं टेन्शन आलेलं, मी जर फेल झाले तर घरचे मला ओरडतील, असं करतील, तसं करतील. घरचे माझे रिझल्ट लागला मला फक्त 50%. मला भीती वाटायला लागली, कारण की मी स्टडी केलेला, मी भले इतर टाईम नव्हता केला पण पेपरच्या आधी केलेला मी, आणि मला पाहिजे तसे मला मार्क्स नाही पडले. मला वाटलेले की 60-65च्या पुढे जाईल, पण मला फक्त 50 पडले.
हं.
आणि मग मला टेन्शन आलं की घरचे ओरडतील.
हं.
घरच्यांचे कॉल पण लागत नव्हते त्या दिवशी रिझल्ट लागले.
हां.
मला वाटलं आणि रिझल्ट माझा बघितला की काय.
पण नाही, मला घरच्यांचा नंतर रात्री फोन आला, तर मम्मी म्हणते पास झालीस ना तू?
हं.
म्हटलं हो मम्मी मी पास झाली. तर मम्मी म्हणती खरंच पास झाली ना? मम्मी म्हणते आम्हाला वाटलं तू फेल झालीस की काय, आम्हाला काय नाही, तुला आम्ही परत टाकलं असतं 12thला, काय प्रॉब्लेम नव्हता, पण तू पास झाली जाऊ दे चांगलं आहे काय नाही.
<chuckles> अच्छा.
म्हणजे हो फुल.
म्हणजे पूर्ण पाठिंबा आहे तुला घरातून.
मम्मी पण काय बोलली नाही, मम्मी ते उलट बोलले की जे कॉलेजला दररोज जाऊन त्यांना तुझ्यापेक्षा कमी मार्क्स आहे, तू तर जात पण नव्हती, उलट चांगलं आहे तुला मार्क्स भरपूर पडले, असं काय नाही.
हं, हं.
आणि आता फर्स्ट इयरला पण मी फर्स्ट सेमिस्टर पण ऑल क्लिअर, एक पण मला बॅकला सब्जेक्ट नाही.
वाह! हं.
आता फर्स्ट इयरच्या सेकंड सेमिस्टरची मी एक्झाम दिली, आता अजून रिझल्ट नाही लागला आहे आमचा.
अच्छा. ॲथलेटिक्स म्हटलं की सरावाच्या वेळी धडपडणं आलं, इजा होणं आलं. त्यामुळे बरेचसे पालक असा विचार करतात की नको पाठवायला आपल्या मुलांना ॲथलेटिक्सला. तर तुझ्या बाबतीत असं कधी घडलंय का की तुला इजा झाली आहे आणि त्यावेळी तुझ्या पालकांची प्रतिक्रिया काय होती त्यावर?
माझ्या बाबतीत तर आता घरचे तर मला फुल सपोर्ट करतातच. आणि आपण एखाद्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं ना, सपोज मला लागलंय आणि मी बोलतच राहिली लागलंय लागलंय लागलंय, ते अजून दुखतं.
हं.
आणि आपण लक्ष नाही दिलं ना, नाही दुखत आहे तर मग ते 2 दिवसात ते बरं पण होऊन जातं.
हं, हं.
तर तसंच स्पोर्ट्समध्ये पण सेमच आहे, घेऊन बसलं तर ते दुखणार जास्त, नाहीतर नाही मग.
बरोबर, बरोबर.
आणि घरचे पण माझे कसे आहेत, तुला लागलं ना तुझं तू बघ, मला सांगूच नको, कारण की आपण जेवढं दुसऱ्यांना सांगू तेवढं दुखणं वाढत जातं.
हां. <chuckles> बरोबर, बरोबर. म्हणजे बाऊ करत राहता कामा नये त्या गोष्टीचा.
मग त्याचे हां हो बरोबर.
बरोबर. रनिंग हे तुझं पॅशन आहे हे तर दिसतंयच आम्हाला. पण या व्यतिरिक्त इतर काही तुझ्या आवडीनिवडी आहेत का? किंवा रनिंग व्यतिरिक्त तुझ्या अंगात असलेल्या एखाद्या कलेला तू वेळ देतेस का किंवा देऊ शकतेस का?
हो, मी रनिंग करायच्या आधी मी 4-5 वर्ष ड्रॉइंग क्लास केलेले आहेत. मला ड्रॉइंग, चित्रकला म्हणजे भरपूर आवडते, भरपूर.
हं.
अजून पण मला फ्री टाईम भेटला तर मी ड्रॉइंग करत बसते.
हं. आणि
मला स्टेटला पण मेडल आहे ड्रॉइंगमध्ये.
वाह! मस्त.
ते आमचे स्कूल टीचर होते पेडणेकर सर म्हणून, प्रशांत पेडणेकर त्यांचं नाव. तर भरपूर मला त्यांनी गाईड केला. खरं तर मला ड्रॉइंगमध्येच करिअर करायचं होतं, पण अचानक रनिंगची एवढी आवड झाली की ती आता डायरेक्ट माझी लाईफलाईनच झाली.
हां.
मी जर रनिंग सोडलं तर मला वाटत नाही मी काही करू शकते दुसरं काय, असं झालं डायरेक्टली रनिंगचं आणि माझं कनेक्शन.
अच्छा. अच्छा, अच्छा. कुठल्याही क्षेत्रात आपण आपल्या ध्येयाकडे जात असतो तेव्हा आपल्यासमोर बरीच आव्हानं उभी असतात आणि बऱ्याचदा असं होतं की आपण पोहोचतोय पोहोचतोय असं वाटत असतानाच एखादी अडचण पटकन समोर येते आणि अपयशाचा क्षण आपल्या पदरात पडतो. मग त्यावेळी पार खचून जायला होतं. म्हणजे साहजिकच तो मानवी स्वभावाचा भाग आहे. पण मी इतके प्रयत्न करतोय, मी इतकं मन लावून कष्ट करतोय आणि ती गोष्ट मिळवण्यासाठी मी धडपडतोय आणि मध्येच कुठून तरी एखादी अडचण येते आणि ती गोष्ट माझ्या हातात येत असता असता निसटून जाते.
तेव्हा मग निराशा होते. तर असा एखादा क्षण तुझ्या आयुष्यात आलाय का? आणि जर आलाय तर त्यातून तू बाहेर कशी पडलीस हे आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
माझ्या लाईफमध्ये सगळ्यात मोठे 2 ब्रेकडाऊन झालेले. एकदा तर मी नॅशनलच्या मॅचेसला झालेली भोपाळला. तर तिथे कसं होतं की अमरावतीला आमचा कॅम्प होता. सो माझे पप्पा, काका वगैरे मला सोडवायला आलेले आणि अमरावती जस्ट 5 to 10 kilometre राहिलेले आणि आमचा ॲक्सिडेंट झाला आणि रात्रीचे 2 वाजता.
हां. बापरे! अरे बाप!
आणि आमचं नशीब एवढं चांगलं की आम्ही सगळे एकदम व्यवस्थित कंडिशनला होतो. फक्त माझे काका होते, त्यांचे हात फ्रॅक्चर झाले. माझ्या पप्पांच्या पायाला एवढं लागलं की पप्पांना चालता पण येत नव्हतं आणि माझ्या फक्त पायाला नॉर्मल क्रॅक गेलेला.
हं.
तो नॉर्मल त्या टायमिंगला वाटलेला, पण नंतर मी जेव्हा कॅम्पमध्ये गेले आणि मला रनिंगच करता येत नव्हती.
हां.
मग आम्ही तेव्हा पप्पांनी वगैरे आम्ही डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर बोलले आता मी गोळ्या देऊन सध्यापुरतं मी तुमचं दुखणं हे करू शकतो, पण नंतर तुम्हाला त्रास देणार.
हं.
तर मग त्यानंतर मी मॅचेसला गेले नॅशनलच्या, आम्ही भोपाळला गेलो.
हां.
तिकडे माझे कोच पण आलेले. तर ते आपण म्हणतो ना कोचवरती सगळं डिपेंड असतं प्लेयरचं एका, तर त्यांनी भरपूर मोटिवेट केलं मला की नाही चल तू करू शकते.
हं.
माझी तर हिंमत पण नव्हती मी पळल म्हणून.
तोपर्यंत तुला माहिती नव्हतं तुझ्या पायाला क्रॅक आहे.
नाही, मला माहितीच नव्हतं. आम्ही चेक पण नाही केलं. आम्ही फक्त डॉक्टरकडे गेलो आणि पायाला पेन होत होतं भरपूरच.
हां.
मग आम्ही डॉक्टरला बोललो की असं असं होतंय, तर डॉक्टर आम्हाला एक हिंट दिलेली की पायाला भरपूर लागलं असणार आहे म्हणून पेन होतंय. तेव्हा काय मी लक्ष दिलं नाही, कारण की मी जर तर तेव्हा लक्ष दिलं असतं तर मी तिथं पार्टिसिपेट पण नसतं केलं नॅशनल्समध्ये.
बरोबर. हं, हं.
मग आम्ही गेलो तिथे, ज्या दिवशी माझा इव्हेंट होता त्याच्या आधीच्या दिवशी थोडी ट्रेनिंग करायला गेलो तर डायरेक्ट पूर्ण लंगडतच पळत होते मी, माझ्याने होतच नव्हतं.
हं.
मग दुसऱ्या दिवशी माझी हिट, म्हणजे आमच्यात कसं असतं, आता माझा 800 इव्हेंट आहे माझा, तर हिट्स असतात, हिट्स आणि मग फायनल असं असतं. मग मी हिटमध्ये पळायला गेली तर जी मुलगी फर्स्ट आली त्या टायमिंगमध्ये मी रेपिटेशन मारलेलं आहेत, म्हणजे आमच्या वर्कआउटमध्ये केलेलं आहे ते.
हां.
तर आणि मी एकदम हिटमध्येच मी 6व्या 7व्या पोझिशनला लागले.
बापरे!
मी हिट पळून आले आणि मला चालता पण येत नव्हतं. मग आम्ही लगेच त्याच दिवशी माझा इव्हेंट झाला झाला लगेच आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर बोलले क्रॅक झाला आहे पूर्ण पायात.
हं. हं.
आणि जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना तो क्षण मला त्या टायमिंगला काहीच आठवत नव्हतं, पण आहे ना नंतर मला ना महिनाभर तो क्षण असं हॉन्ट करत होता की काहीतरी झालं आहे.
हं.
आणि मी अशी झोपली की माझ्या डोळ्यातनं आपोआप पाणी यायचं, म्हणजे एकदम त्रासदायक.
हं.
आणि त्याच्यानंतर सगळं ते मला इंजुरी कवर करायला, आता ती इंजुरीच झाली पायाला ना, ती कवर करायला मला ऑलमोस्ट 2 ते 3 महिने गेले.
बापरे!
मग त्याच्यानंतर मी आता फर्स्ट इयरला म्हटलं युनिव्हर्सिटी खेळायला लागते ना, तर मग मी युनिव्हर्सिटीच्या मॅचेस खेळले. एक महिन्याच्याच ट्रेनिंगवरती आमच्या सरांनी मला एवढं फिट केलं की मी आता कोकण झोनमध्ये चिपळूण येतं, सो मग कोकण झोनकडनं खेळले.
हं. हं.
तिकडे पण मी मुंबई युनिव्हर्सिटी पण रिप्रेझेंट केली मी.
हां.
सगळं एकदम तेव्हा मॅचेस वगैरे सगळं झालं. मी बेस्ट टाइम्स पण दिले माझे त्याच्यानंतर.
वाह!
सरांमुळं झालं सगळं. ते म्हणताना एका प्लेयरला वरती एक कोचच नेऊ शकतो, तसं मी जेवढी जे पण काही आहे सगळं आहे ते फक्त माझ्या सरांमुळं.
अगदी बरोबर.
ते नसते तर मी आज काहीच नसते.
दुसरा ब्रेकडाऊन म्हटलं तर मी वर्कआउट करत होते एक दिवस ट्रॅकला आणि मी फुल फिट होते त्या टायमिंगला आणि माझ्या कॉम्पिटिशन जस्ट 15 डेज नंतर होत्या. म्हणजे डिस्ट्रिक्टच्या मॅचेस झालेल्या आणि आता स्टेटच्या होत्या. तेव्हा मी वॉर्मअपमध्ये ट्रॅक पॅन्ट, अप्पर वगैरे सगळं ट्रॅकसूट घालून मी 10:40, 10:35 अशी धावत होते 3 किलोमीटर्स आणि मला तोच इव्हेंट करायचा होता. मस्ती मस्तीमध्ये स्टिपल म्हणून एक इव्हेंट आहे, तिकडे वॉटर जंप असते स्टिपलमध्ये. सो मी सरांनी सांगितलेलं मॅट नसेल तर तुम्ही जंप करू नका किंवा मग तुम्ही सँडमध्ये जंप करा.
हं.
आणि मी विदाऊट मॅट विदाऊट सँड मी जंप करायला गेले.
हां.
जंप केली, त्या टायमिंगला काय वाटलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी प्रॅक्टिसला यायचं, उठायचं, उठताच येत नव्हतं आणि सगळे मसल पूल झाले, म्हणजे पूर्ण थाई आणि हॅमस्ट्रिंग दोन्हींचे पण मसल पूल झाले.
हं.
मला एवढं बेकार झालेलं तेव्हा की काय करू, कारण की माझी कॉम्पिटिशन जस्ट लगेच होती 15 डेजमध्ये.
हं.
फिजिओकडे गेलो, ते बोलले लगेच कवर होणाऱ्यामधला नाही आहे, भरपूर मोठी इंजुरी करून ठेवल्यात.
हं.
आणि त्या इंजुरीनंतर माझ्या ग्रोईनची पण इंजुरी आली, मला नीला पण दुखायला लागलं.
हां.
म्हणजे एक इंजुरी माझ्या 3-4 इंजुरी घेऊनच आली. तरी पण मी गेली स्टेटच्या खेळायला, स्टेट खेळायला. तिकडे मी म्हणजे 3 किलोमीटर्स म्हणजे 7.5 राऊंड, तर मी पहिले 4 राऊंड केले आणि मी लीडलाच होती, मी फर्स्ट नंबरला लीड करत होते.
हं. हं.
आणि एका मुलीचा मला म्हणजे तिने काय मुद्दामून नाही केलं, पण पळता पळता तिचा पाय जिथं मला इंजुरी आली तिथेच लागला.
आई गं! हं.
मी चालू रेस सोडून दिली, चालू रेस सोडून दिली.
हं.
म्हणजे त्या 15 दिवसामध्ये मी ट्रीटमेंट केली, थोडं थोडं कवर म्हणजे व्हायला लागलेलं, पण मग तरी पण चालू रेस सोडून दिली. मला एवढं वाईट वाटत होतं की काय मी बोलू शकत नव्हती, माझ्याकडे ऑप्शन नव्हतं ना सर काय बोलू शकत होते. एवढ्या दिवसाची मेहनत सगळी पाण्यात गेलेली फक्त एका जम्पमुळे. आता एवढं सगळा माइंड डिस्टर्ब झाला, सगळं सगळं झालं. त्याच्यानंतर मग सरांनी म्हणजे माझे जे कोच आहे अविनाश सर, त्यांनी एवढं मला मोटिवेट केलं त्या टायमिंगला. आणि त्याच्यानंतर माझे 12thचे पेपर पण आले, त्यामुळे मला रेस्ट पण भेटली बॉडीला.
हं.
तेवढंच माझी इंजुरी एक भरपूर दिवस गेली, 5 ते 6 महिने मला ते इंजुरीतनं रिकवरच व्हायला गेलं. ते रिकवर झालं आणि जस्ट 1-1.5 महिना प्रॅक्टिस केली आणि मी परत स्कूल गेम स्टेटला गोल्ड केली.
वा. खुशी, तू जेव्हा जेव्हा राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतेस तेव्हा तुझी मानसिकता काय असते? म्हणजे डोक्यात काय विचार सुरू असतात की इतक्या मोठ्या प्रदेशाचं आपण प्रतिनिधित्व करतोय, इतके डोळे आपल्या यशाकडे लागून राहिलेत आणि इतक्या अपेक्षा आपल्याकडून आहेत लोकांच्या, तर एक साहजिक प्रेशर असणारच की आज जर मी इथे जिंकले एका प्रदेशाचं नाव मोठं होणार आहे आणि आज जर मी इथे हरले तर मला तर वाईट वाटेलच, पण माझ्यासोबत असंख्य लोकांचा हिरमोड होईल. तर काय नक्की काय मानसिकता असते तेव्हा?
आता मी जेवढ्या वेळेस म्हणजे केलं आहे रिप्रेझेंट महाराष्ट्राला, तर एक असतं की आपल्या राज्याची जबाबदारी आपल्यावर असते, ते घेऊन आपण धावणार असतो, तर मग काहीतरी आपल्याला त्यांना द्यायला पाहिजे ना.
<laughs> बरोबर.
मग सो एकदम फोकसनी, आता एवढ्या दिवसाची मेहनत असते आपली, मग ती प्रॅक्टिस वगैरे सगळं सगळं डोक्यात ठेवून काय नाही, एकदम फ्री माइंडनी कॉम्पिटिशन करायची.
हं. हं.
लोड घेतला तर सगळं एकदम खराब होऊन जातं, माइंड पण खराब होतं, सगळं डिस्टर्ब होऊन जातं. त्यासाठी एक फोकस्ड माइंडनी करायचं. एक स्पोर्ट्स पर्सनला काय पाहिजे असतं? डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी आणि फोकस.
हं. हं.
एवढ्या तीन गोष्टी असल्या ना, तो झिरोतला माणूस पण हिरो बनून जातो.
बरोबर. वा, क्या बात है. संपूर्ण जगाने जो वाईट काळ अनुभवला तो म्हणजे लॉकडाऊनचा काळ. तर या लॉकडाऊनच्या काळामध्ये संपूर्ण जग ठप्प झालेलं होतं, म्हणजे कुणीच काही करू शकत नव्हतं. तर नक्कीच तुझ्याही सरावात खंड पडला असेल, तर याचा दुष्परिणाम तुझ्या फिटनेसवर झाला का?
भरपूर. खरं तर मी पहिले माझं जेव्हा लॉकडाऊनच्या पहिले माझं वेट ऑलमोस्ट 39 ते 40 किंवा 41 असेल जास्तीत जास्त.
हं.
पण लॉकडाऊनमध्ये माझं डायरेक्ट वेट 51 52 झालं. जे कधी वेट माझं वाढत नव्हतं ते डायरेक्ट म्हणजे 10 ते 12 kg weight gain झालं माझं.
हं. हां. हां.
मी बोलले आधीच की मी लॉकडाऊनमध्ये इकडे आले तर तेव्हा ग्राउंड पण बंद होतं, सगळंच बंद होतं.
हां.
तर मी सरांच्या घरी राहिले, तर तिकडे मालरान होते सरांच्या गावी, तिकडं मी प्रॅक्टिस केली.
हां.
खरं तर तिकडे माझं सरांनी वेट वगैरे सगळं कमी केलं.
हं.
एक ऑलमोस्ट मी एका चपातीवरती दिवस काढला वेट कमी करण्यासाठी, फक्त फ्रूट्स आणि जास्तीत जास्त एक चपाती दिवसाला. जास्त खायला गेले की सर ओरडायचे, खात नको जाऊ म्हणून तो.
<laughs>
आणि एनर्जी टिकण्यासाठी मग मी फ्रूट्स वगैरे, असं नाही की सर डायरेक्टच नाही बोलत, सर एनर्जीसाठी सगळं प्रोव्हाइड करायचे मला, फक्त जास्त नको ओव्हर, की जेणेकरून प्रमाणात सगळं.
प्रमाणात खायचं.
अक्षरशः मला रडायला यायचं की मी घरी एवढं सगळं खायची, काहीच कोण बोलायचं नाही. शेवटी माझ्या चांगल्यासाठी ते सर करत होते.
बरोबर, बरोबर.
जेव्हा लॉकडाऊन नंतर मला रनिंग पण करायला होत नव्हतं, पूर्ण सगळीकडनं फॅट्स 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 झालेलं. लॉकडाऊनमध्येच मी सरांच्या घरी राहिलेलं 2-3 महिन्यामध्ये सरांनी माझं 10 kg weight कमी करून डायरेक्ट मला 44वर आणलं.
हं.
54वरनं डायरेक्ट 44वर सरांनी आणलं मला.
हं.
वेट वगैरे पण कमी झालं आणि परफॉर्मन्स जसं जसं वेट कमी व्हायला लागलं तसं तसं परफॉर्मन्स पण यायला लागला.
हो ना, कुठल्याही खेळाडूसाठी वजन नियंत्रित असणं ही तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही जर फिट अँड फाईन असाल तरच तुम्ही तुमचं 100% देऊ शकता. जसं तू आत्ता म्हणालीस की तुझ्या गुरूंनी तुला पूर्ववत करण्यासाठी तुझ्याकडून कष्ट करवून घेतले आणि तुला त्यांनी पूर्ववत केलं सुद्धा. तर गुरुचं आपल्या आयुष्यात हेच महत्त्व आहे ना, की आपण जेव्हा ट्रॅकच्या बाहेर जात असतो तेव्हा पुन्हा खेचून आपल्याला आपला हात धरून त्या ट्रॅकवर आणून सोडणं हेच महत्त्व आहे गुरुचं.
आता एक खूप महत्त्वाचा प्रश्न तुला विचारते मी, की पुढच्या 10 वर्षात तू स्वतःला कुठे बघतेस?
पुढच्या 10 वर्षात मला इंडियाला इंटरनॅशनलमध्ये रिप्रेझेंट करायचं आहे.
क्या बात है.
काही पण होऊ दे, मी एवढे पेशन्स ठेवल, भरपूर मेहनत घ्यायची मला.
हं.
फक्त माझी ड्रीम आहे ती ड्रीम की मला इंडिया इंटरनॅशनलला रिप्रेझेंट करायची, बस.
हं.
बाकी कोणतंही स्वप्न नाही. स्टडीचं पण जास्त काही नाही, कारण की घरचे पण मला बर्डन आणत नाही, तू हेच कर. त्यांचं फक्त एवढे, तू पास हो, बस झालं.
हं.
फक्त एवढं त्यांचं बोलणं की तू काहीतरी कर जे की इंडियाला रिप्रेझेंट कर. त्यांचं फक्त ड्रीम आहे की माझ्या मुलीला मला टीव्हीमध्ये पळताना बघायचं आहे, बस. त्यांचं पण तेच ड्रीम आहे, माझं पण तेच ड्रीम आहे, बस.
नक्कीच आम्हालाही तुला राष्ट्रीय स्तरावर मेडल घेताना बघायला खूप आवडेल, खूप आनंद होईल आणि समस्त महाराष्ट्रातल्या क्रीडाप्रेमींसाठी ही अभिमानाची गोष्ट असेल. जाता जाता मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की अशी अनेक मुलं आहेत ज्यांना ॲथलेटिक्समध्ये येण्याची इच्छा असते, त्यांनाही आपलं करिअर ॲथलेटिक्समध्ये करायचं असतं, पण मगाशी जसं मी म्हटलं की पालकांच्या मनात असणारी भीती किंवा आर्थिक अडचण किंवा मी कुठून सुरुवात करू हेच अनेकांना माहिती नसतं. तर अशा नव्याने या क्षेत्रात येणाऱ्या मुलांना आणि त्या मुलांच्या पालकांना देखील तुला काय सांगावंसं वाटतं?
मला मुलांना हे सांगायचं आहे की पहिले तर तुम्ही स्टार्ट करतानीच पहिले चांगली अकॅडमी बघायची, तिथे चांगला कोच आहे की नाही ते बघायचं, सगळं ते खूप महत्त्वाचं आहे.
ते खूप महत्त्वाचं आहे.
एक कोचच सगळं काही लाईफ घडू शकतो.
बरोबर.
एक कोचनी ठरवलं तर तो प्लेअरला वरती पण नेऊ शकतो आणि तेवढ्या स्पीडनी खाली पण आणू शकतो.
हं.
कोचवरती डिपेंड आहे. सो चांगला कोच बघायचा. कोच बघितल्यानंतर एकदा कोचच्या हातात मुलांना दिलं की पॅरेंट्सनी 10 वेळेस कोचला विचारायचं नाही की माझ्या मुलाचा परफॉर्मन्स का नाही येते, का नाही होते.
हं, हं.
तर कोच आहे म्हटल्यावर त्यांना सगळं माहितीच असणार ना, ते हळूहळू करणार. काही ठिकाणी काय होतं, पॅरेंट्सच आहे ना म्हणजे मुलाचं म्हणजे असं मन डायव्हर्ट करतात की हां होत नाही आहे तर तू सोडून दे, असं तसं.
हं, हं.
पहिली गोष्ट त्यांनी कन्सिस्टन्सी ठेवली, पेशन्स ठेवले आणि फोकस्ड आणि डिसिप्लिन, ह्या जर 4 गोष्टी त्यांनी केला तर ते नक्कीच वरती जाणार आहे.
बरोबर.
फक्त पॅरेंट्सनी पण पेशन्स ठेवला पाहिजे की नाही यार थांब, ह्या वर्षी नाही झालं तर पुढच्या वर्षी होईल, त्याच्या पुढच्या वर्षी नक्की एक दिवस तर एवढी मेहनत करतोय म्हणजे एक दिवस तर कामालाच येणार ना. सो माझं एवढंच म्हणणं आहे की फोकस्ड राहिला ना तर सगळं काही होऊन जाईल.
हं.
आणि पॅरेंट्सनी पण लक्ष दिलं पाहिजे. खूप साऱ्या गोष्टी असतात जे की माइंड डायव्हर्ट करून जातात आणि एजमध्ये आल्यावर तर ते डायव्हर्ट होतातच. मग त्याच्यापासून जरा लांब राहिलं ना की मग एकदम सगळं परफेक्ट होऊन जातं.
खुशी, तुझ्याशी आज बोलून मला खूप छान वाटतंय, कारण तुझ्या घरच्यांविषयी आणि तुझ्या गुरूंविषयी तुझ्या मनात जी कृतज्ञता आहे ती तुझ्या बोलण्यातून दिसते. इतक्या लहान वयात तू यशाची शिखरं गाठतेस, अजून तुझ्या कष्टाच्या जोरावर तू ती गाठतच राहशील याची खात्री आहे आणि त्यासाठी तुला आमच्या आकाशवाणी परिवारातर्फे मी अगदी मनापासून शुभेच्छा देते. खूप मोठी हो. आज तू इथे आलीस आणि तुझा प्रवास तू आम्हाला सांगितलास. नक्कीच कुठेतरी कुणासाठी तरी हा प्रवास प्रेरणादायी ठरणार आहे. त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद.
मला पण इथे येऊन भरपूर चांगलं वाटलं माझा एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी. Thank you.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य.